जालना तालुक्यातील थार गाव मागील दोन महिन्यांपासून अंधारात आहे महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी येथील वीज कनेक्शन तोडल्याने या गावातील नागरिकांना हा लपिष्टा सहन कराव्या लागत आहेत वसुलीच्या नावाखाली ऐन सणासुदीच्या काळात महावितरणकडून थार गावातील लाईन कट करण्यात आली आहे यामुळे मागील दोन महिन्यांपासून येथील ग्रामस्थ अंधारात आहेत याचा मोठा फटका शालेय विद्यार्थ्यांना बसत असून त्यांना रात्री अभ्यास करता येत नाही तर गावातील गिरण्या बंद असल्याने दळण्याची समस्या देखील भगिनींना निर्माण झाली आहे त्यामुळे महावितरणने तात्काळ वीज जोडणी करून द्यावी अशी मागणी आता ग्रामस्थांकडून होत आहे या गावची पाहणी वंचित बहुजन आघाडीचे युवक जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी केली असून त्यांनी तातडीने जिल्हाधिकारी आशिमा मित्तल आणि अधीक्षक अभियंता संजय सरक यांच्याशी फोनवरून बातचीत केली आहे यावेळी तात्काळ वीज सुरू करण्याची मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात आली आहे याप्रसंगी या प्रसंगी गावातील महिलांनी पाणावलेल्या डोळ्यांनी वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांच्याकडे दाद मागत आमच्या गावात लाईट सुरू करा अशी मागणी केली कारण आमच्याकडे कोणी खासदार आमदार डोकवून सुद्धा पाहत नाही मग आम्ही माणसं नाहीत का माणुसकी म्हणून वंचित बहुजन आघाडी या सर्व गावकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील अशी शाश्वती वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी दिली आहे संदर्भात त्यांनी जालना जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांना तात्काळ कॉल करून माहिती दिली व लवकर पुरवठा सुरळीत करण्याची मागणी केली आहे महावितरण अधिकारी यांना फोनवरून चर्चा करून तात्काळ कर वीज पुरवठा सुरळीत करा नसता वंचित बहुजन आघाडीच्या स्टाईलमध्ये आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा यावेळी त्यांनी दिला आहे यामध्ये गावातील उज्ज्वलाबाई गाडेकर सुशालाबाई कानुसले सत्यभामा जाधव नंदा काडेकर अरुणाबाई खरात पूजा लहाने आदींसह या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख लालाबाई तालुका अध्यक्ष भानदास साळवे अंकुश काडेकर सुनील लोखंडे नितेश शिंदे आकाश साठे ओम जाधव अरुण गायकवाड कैलास जाधव मीना पाचके आदी उपस्थित होते प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती जालना महिने झाले तशी आमच्या गावला लाईट नाही आहे आणि मला दिवसा म्हणजे कॉलेजला जावं लागतं आणि चारचे ते पाच माझा क्लास राहतो आणि मग दिवसा मला त्यासाठी अभ्यासाला टाइम भेटत नाही आणि रात्री अभ्यास करावा हो, तर मग आमच्या गावला रात्री लाईट नाही असते तर आमची एवढंच मागणी आहे की आमच्या गावाला लवकरात लवकर लाईट यावी त्यामुळे माझंच नाही तर आमच्या गावच्या सर्व मुलांचा म्हणजे अभ्यास थांबलेला आहे नुकसान नुकसान होत आहे आणि पुन्हा ते ते आणि मला अनेक खूप प्रॉब्लेम्स बघावे लागत आहे जसं की रात्रीच्याला अंधारात स्वयंपाकाला दिसत नाही आमच्या घरातल्या आईला यांना आणि रात्री पुन्हा अडचणीचं सुद्धा भेव असतं कारण की आता सध्या पावसाळ्यात दिवस चालू असल्याने गावचा सापाचे वगैरे भीती असते त्यामुळे लवकरात लवकर लाईट आली पाहिजे आमच्या गावाला आमचीच मागणी आहे माझं नाव मनोहर गायकवाड कलेक्टर <coughs> साहेबांना आमचा अशी मागणी आहे की आमच्याकडे लक्ष करावा आमच्याकडे दुर्लक्ष करू नये आमच्या गावात फार अडचणी आहे गावताच्या याच्या आम्हाला इच्छुकाची रात्रीला भेटली असताना तर आम्हाला लाईटच नाही आम्हाला दिसतच नाही आम्ही मात्र माणसे आहे स्वयंपाक करून मुलांना जगवायचं कसं घालायचं कस आम्ही आमच्या घरात कत्ताही अंधार आहे आम्हाला लाईट पाहिजे म्हणजे आम आम्हाला हे आवश्यकता लाईटीची आहे आमची आम लाईट का बंद केली झाली दोन, ती, दोन ती लोकोर लोकोर ते दोन ते अडीच महिने झाले आम्ही अंधारातच आहे आम्हाला लाईटीची जरूरतच आहे आम्हाला लाईट लवकर लवकर पाठवा काय नाव आहे आपलं नाव सुशीलबाई मानिकराव कांदुले अरगाव अंधारात इथे एम वाल्यांनी लाईट कट केलेली तुम्ही पाहणी केली काय आढळून आलाय काय इशारा असेल या आपल्या जालनाच्या हाकीच्या अंतरावर जालना तालुक्यामध्ये जालना एकशे मध्ये हे थार गाव थार ाडी गाव हे ग्रामपंचायत आहे आणि ह्या गावामध्ये दोन महिन्यापासून हे लोक अंधारात आहे तुम्ही आता लहान लहान लेकरांच्या सुद्धा यथा जाणून घेतलेले आहे माता बहिणीच्या सुद्धा यथा या ठिकाणी जाणून घेतलेले आहे खूप गंभीर विषय आहे हो की एक शहराच्या जवळचं हो गाव आणि चांगला विकासाचा चेहरा असं म्हणणारं गाव आहे हे जवळचं गाव हो असल्या कारणाने या गावामध्ये दोन महिन्यापासून या लोकाला लाईट नाही यांच्या लेकराचे अभ्यास रुकलेले आहे सणासुदी तोंडावर आलेली आहे उद्या दसरा आहे आता त्यांचा दसरा बी अंधारात होतो का असा लोकांना प्रश्न पडलेला आहे त्यांना संध्याकाळ दिवसभर आता असा पाऊस चालू आहे पावसामुळे पावसानं व्हायरल का असा असल्या कारणाने शासन एकीकून लोकांना मदत करता म्हणतंय आणि एका बाजूने अधिकारी शासनातले काही अधिकारी असा नालायक पण आहे ठिकाणावर करतात बाजूच्या गावामध्ये लाईट आहे शेतातली लाईट आहे आणि गाव दोन महिन्यापासून लाईट नाही या घटनेचा सर्वप्रथम वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही निषेध करतो कारण की जो कोणता अभियंता आहे जो कोणी वायर मन आहे इथला जरा हे त्याला कट पाहिजे कट केलेला आहे आणि त्या गावाला लाईट नाही त्याचा आम्ही निषेध करतो आता त्याला आम्ही तुमच्या माध्यमातून इशारा देतो गावाच्या वतीने असा इशारा देतो आम्ही त्याला आता प्रश्न विचारायला जाणार आहे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते या ठिकाणी खरोखर या लोकांची भावना जाणून घ्याय आम्हाला दोन तीन दिवसापासून त्याला माता माताबाईनी फोन करत होत्या आम्हाला वाटलं बाबा वा कोणीतरी करेल इथं स्थानिकचे कोणी लोक करतात स्थानिकचे जे प्रतिनिधी आहे हे सुद्धा डोळे बंद करून बसलेले यांचं फक्त शहरावर ध्यान आहे महानगरपालिका आली त्यांचं तेवढ्या जागांमध्ये कुरघोडी चालू आहे माझी तसाच करतो आजही तसाच करतो आमचं या ठिकाणावर आम्ही लोक या लोकांच्या वतीने आम्ही अभियंताला आम्ही इशारा देतो की वंचितच्या स्टाईलमध्ये मध्ये आम्ही त्याला प्रश्न विचारणार आहे आज कायदा सुविधा सर बिघ भिगर, बिघडवायची नसेल तर त्या अभियंताने तात्कालीनं ही लाईट चालू करावा अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही वंचित वंचित बहुजन आघाडी स्टाईल मध्ये त्याला आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करू आणि त्या अधिकाऱ्याला जॉब विचारू आता जॉब कसा विचारणार आहे त्यामुळे गुन्हा दाखल व्यंक आम्ही तशा गोष्टीला घाबरत नाही कारण आम्ही लोकांच्या प्रश्नासाठी रस्त्यावर उतरणार आहे आम्ही आता या ठिकाणी इथून आता तातडीने लोकांची व्यथा जाणून घेऊन आता वंचित बहजन आघाडीची सगळी टीम आमचे तालुका अध्यक्ष आलेले आहे शेख लाडाबाई अंकुश गाडेकर आहे संपूर्ण वंचित बहजन आघाडीचे आमचे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहे आम्ही सगळेजण आता लेटर पॅन एक तक्रार लिहणार आहे आणि ते त्या अभियंत्याला देणार आहे